नमस्कार मंडळी, coloursmarathi वाहिनीवरील जीव माझा गुंतला या मालिकेत 3 वर्ष एकत्रित काम केल्यानंतर अभिनेत्री योगिता चव्हाण व अभिनेता सौरभ चौगुले हे 3 मार्च 2024 रोजी लग्नबंधनात अडकले. गेल्या काही दिवसांपासून योगिता चव्हाण आणि सौरभ चौगुले यांचं काहीतरी बिनसलं आहे अशी चर्चा सोशल मीडियावर सुरू आहे. हे दोघे आता वेगळे राहू लागले आहेत. एवढंच नाही तर सोशल मीडियावरून त्यांनी एकमेकांचे फोटोही डिलीट केले आहेत. तसेच लग्नाचे फोटोसुद्धा त्यांनी डिलीट केले आहे. याशिवाय दोघांनी एकमेकांना अनफॉलो देखील केलं आहे. बिग बॉसमध्ये योगिता चव्हाण सहभागी झाली होती, त्यावेळी ती घरी जाण्यासाठी उत्सुक होती. पण काही दिवसांपासून या जोडीचं काहीतरी बिनसल्याची चर्चा सुरू आहे. खरंच या दोघांमध्ये काही बिनसलं आहे की फोटो डिलीट करण्यामागे दुसरं काही कारण आहे हे अजून समजलेलं नाहीये. या दोघांनी कुठलीही अधिकृत माहिती चाहत्यांना दिलेली नाहीये, त्यामुळे त्यांचे चाहते दोघांच्याही पोस्टची वाट पाहत आहे.